नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर अशोक शेलार, Marathi विभाग, प्राध्यापक संभाजीराव कदम महाविद्यालय Deur, BA भाग 1, सेमिस्टर 1, आवश्यक Marathi या विषयाच्या तासामध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपल्या आवश्यक Marathi या विषयासाठी शब्दसंहिता नावाचं जे पाठ्यपुस्तक आहे, या पाठ्यपुस्तकातील यशवंतराव चव्हाण यांचा निवड नावाचा लेख आपण पाठीमागच्या तासाला सुरू केलेला होता. या पाठीमागच्या तासाला यशवंतराव चव्हाणांच्या या लेखातील जो भाग आपण पाहिला त्याचा गोषवारा मी आपल्या पुढे या ठिकाणी संक्षिप्त रूपानं सादर करतो. यशवंतरावांनी कोल्हापूर या ठिकाणी जे महाविद्यालयीन शिक्षण घेतलं, या महाविद्यालयीन शिक्षणानंतर पुढील शिक्षणासाठी कोठे जायचं हा विचार त्यांच्या कुटुंबामध्ये होता आणि त्यावेळेला त्यांनी आपल्या कुटुंबातील बंधूंशी चर्चा करून पुढं आपण कायद्याचं शिक्षण घेण्यासाठी पुण्याला जायचं हे निश्चित केलं. पुण्याला जायचं निश्चित झाल्यानंतर या ठिकाणी जाणं, राहणं आणि कायद्याचं शिक्षण घेणं या गोष्टींसाठी येणारा जो खर्च होता त्याची जमवाजमव कशी करायची हा विचार सुरू झाला. आणि मग त्याने आपल्या बंधूंशी चर्चा करून आपली वडिलोपार्जित जी जमीन होती विट्याला ती विकण्याचा निर्णय घेतला आणि ती जमीन विकून त्या जमिनीतून आलेले जे पैसे होते त्या पैशाच्या खर्चातून त्यांनी आपला पुणे या ठिकाणचा कायद्याच्या शिक्षणाचा खर्च भागवण्याचं ठरवलं आणि त्यांनी पुण्याला लॉसाठी, कायद्याच्या शिक्षणासाठी ॲडमिशन घेतलं. आणि त्याच वेळेला आता पुण्यात राहायचं कुठं हा प्रश्न समोर होता आणि त्यावेळी त्यांचे मित्र आत्माराम बापू पाटील यांनी यशवंतरावांना विनंती केली की तुम्ही आमच्याकडे राहा आणि त्यांना ती विनंती मोडता आली नाही आणि यशवंतरावांनी पुण्यामध्ये आपले जे मित्र होते आत्माराम बापू पाटील यांच्याकडे राहण्याचा निर्णय घेतला आणि ते पुण्यात आत्माराम बापू पाटील यांच्याकडे राहावयास गेले आणि त्यांच्या कायद्याच्या शिक्षणाला सुरुवात झाली. इथपर्यंतचा भाग आपण गेल्या तासाला पाहिलेला होता. याच्या पुढचा भाग आपण आजच्या या तासामध्ये पाहणार आहोत. पुणे हे तेव्हाही एक महत्त्वाचे ऐतिहासिक आणि शैक्षणिक केंद्र होते. आजही पुणे हे महत्त्वाचे ऐतिहासिक आणि शैक्षणिक केंद्र तर आहेच आहे. राजकीय त्याचबरोबर ITमुळं ते एक औद्योगिक क्षेत्रसुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात विस्तारलेलं आहे. राजकीय आणि सांस्कृतिक चळवळी मोठ्या प्रमाणात या शहरात होत असत आणि आजही त्या होताना आपणाला दिसून येतात. या वातावरणामुळे यशवंतराव चव्हाण यांची जाण अधिक व्यापक होत गेली. पुण्यामध्ये राहिल्याचा फायदा यशवंतरावांना अशा पद्धतीनं झाला. आत्माराम बापू पाटील यांना त्यांच्या प्रेम प्रकरणात यशवंतराव चव्हाण यांनी मदत केली होती.
लग्नानंतर आत्माराम पाटील यांनी पुण्यात आपला संसार थाटला होता. त्यामुळे यशवंतराव जेव्हा पुण्याला गेले तेव्हा आत्माराम पाटील यांनी त्यांना आपल्या घरी राहण्याचा आग्रह केला. एक वर्षभर यशवंतराव आत्माराम पाटील यांच्या घरी राहिले. पुण्यासारख्या शहरात एका मित्राला वर्षभर सांभाळणे यावरून माणसे एकमेकांना निस्वार्थीपणे कशी मदत करीत असत याचाही प्रत्यय या पाठातून आपणाला येतो. यशवंतराव चव्हाण यांचे वाचन हे अभिजात दर्जाचे होते. वाचनाचे संस्कार त्यांच्यावर पुण्याच्या वातावरणात फार चांगल्या प्रकारे झाले. किंबहुना त्यांनी पुण्याला जे लॉच्या शिक्षणासाठी ॲडमिशन घेतलं त्यावेळेला त्यांना पुण्यामध्ये खूप काही वाचता आलं, खूप ज्ञानाचं संचयन त्यांना या ठिकाणी करता आलं. वाचनाचा खऱ्या अर्थानं यशवंतरावांच्यावर संस्कार झाला तो पुण्यामध्येच. पुण्याच्या हनुमान टेकडीच्या उतरणीवर असलेल्या या लॉ कॉलेजची इमारत यशवंतरावांना खूप आवडायची. कॉलेजच्या अभ्यासिका पाहून तर ते चकितच झालेले होते. शिकवणारे शिक्षकही लक्षात राहतील असे होते. त्यापैकी अनुभवाने समृद्ध, विषयावर आणि भाषेवर प्रभुत्व असलेले वकील ल. व. भोपटकर यशवंतरावांना खूप आवडायचे. कॉलेजचे तास झाले की यशवंतराव सायकल चालवत अभ्यासिकेत जात व मनसोक्त पुस्तके वाचित असत. अशा प्रकारे वाचनाशी जडलेले नाते त्यांनी आयुष्यभर जपले, परंतु हे वाचनाशी त्यांचे नाते जडले ते या लॉ कॉलेजच्या लायब्ररीमध्येच. यशवंतरावांच्या व्यक्तिमत्वाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी केवळ पुस्तकांचे वाचनच केले नाही, तर आपण एक समाजाचा घटक आहोत आणि समाजाशीही आपली नाळ जुळली पाहिजे या उद्देशाने त्यांनी वाङ्मयीन आणि राजकीय अभ्यास मंडळे, सभासंमेलने, मार्क्सवादी विचारसरणीचा परिचय करून घेणे यातही आपले लक्ष केंद्रित केले. अर्थातच यशवंतरावांचे लॉच्या शिक्षणासाठी पुण्यातले हे जे पहिले वर्ष होते, या पहिल्या वर्षामध्ये यशवंतरावांनी स्वतःला इतक्या वेगवेगळ्या गोष्टींमध्ये गुंतवून घेतलं की खरं त्यांना त्यामुळं त्यांच्या अभ्यासाकडं फारसं लक्ष देता आलं नाही. म्हणजे पुण्यामध्ये जी त्यावेळेला अभ्यास मंडळ असायची, अशा अभ्यास मंडळांबरोबर त्यांनी स्वतःला जोडून घेतलं. या अभ्यास मंडळातील सदस्य आठवड्यातून एकदा एखाद्या ठिकाणी एकत्र जमायचे आणि मग आठवडाभरात आपण जे काय वाचन केलेलं आहे, जी पुस्तकं वाचलेली आहेत, त्यामध्ये काय विचार होते, त्यावर आपलं म्हणणं काय आहे, आपले विचार काय आहेत, त्या पुस्तकातून आपणाला काय शिकायला मिळालं वगैरे गोष्टींची एकत्र येऊन चर्चा करायचे. यशवंतराव याच्यामध्ये या अशा अभ्यास मंडळांच्या कार्यक्रमामध्ये हिरिरीनं सहभागी व्हायचे आणि मग त्यासाठी ते झपाटल्यासारखे वाचत राहायचे.
या वाचनाबरोबरच त्यांनी राजकीय सभा संमेलनामध्ये सुद्धा पुण्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. मार्क्सवादी विचारसरणीचा परिचय करून घेण्यासाठी सुद्धा त्यांनी पुण्यामध्ये त्या पद्धतीनं प्रयत्न केले, वाचन केले, अनेक वेगवेगळ्या राजकीय पक्षातील मित्रांशी वादविवाद केले, चर्चा केल्या आणि त्यातून ते स्वतःला समृद्ध करीत गेले. हे स्वतःला समृद्ध करीत जाणं आणि यासाठी त्यांचा गेलेला जो वेळ आहे, वाङ्मयीन कामकाजामध्ये गेलेला, राजकीय अभ्यासामध्ये गेलेला, या सगळ्या वेळामुळं मात्र त्यांना त्यांच्या अभ्यासाकडं थोडंसं दुर्लक्षच झालं. पण त्यामुळे त्यांना वेगवेगळ्या राजकीय तत्त्वज्ञानाचा विचारसुद्धा ऐकायला मिळाला. या सर्व गोष्टींमध्ये ते इतके रममाण झाले की कायद्याच्या अभ्यासापेक्षा त्यांचे लक्ष या गोष्टींकडेच अधिक ओढ घेऊ लागले. याचा परिणाम मात्र असा झाला की कायद्याच्या परीक्षेत ते उत्तीर्ण होऊ शकले नाहीत. अभ्यास मंडळे, सभासंमेलनातील सहभाग या सर्वांच्यामुळे कायद्याच्या प्रथम वर्षात त्यांना अपयश आले. ही गोष्ट त्यांच्या मनाला खूप लागून राहिली. आपण नापास कशामुळे झालो आहोत हे यशवंतराव चव्हाण यांनी घरी सांगितले. म्हणजे बघा, यशवंतरावांनी आपल्या नापास होण्याची जी काही कारणमीमांसा आहे ती कारणमीमांसा स्वतः केली आणि आपल्या घरच्यांना ती सांगितलेली आहे. घरच्यांच्यापासून त्यांनी गोष्ट लपवून ठेवली नाही. त्यांनी घरी सांगितले आणि त्यामुळं घरातून सुद्धा त्यांना एक प्रकारे सहानुभूतीची वागणूक मिळाली. कारण आपला मुलगा आपणाला फसवत नाही, आपल्याशी खोटं बोलत नाही, जे काही खरं घडलेलं आहे तो अतिशय प्रामाणिकपणे आणि प्रांजळपणे सांगतो आहे. असं ज्या वेळेला घडतं त्यावेळेला साहजिकच घरातील लोकांची एक प्रकारची सहानुभूतीची वागणूक अशा मुलांना मिळते आणि यशवंतरावांना सुद्धा ही सहानुभूतीची वागणूक मिळाली. वर्षभर ते आत्माराम पाटील यांच्या घरी राहिले. पण एखाद्या कुटुंबात राहून अभ्यास होऊ शकणार नाही म्हणून आता त्यांनी स्वतंत्रपणे राहण्याचा निर्णय घेतला आणि ते आता पुढच्या वर्षात स्वतंत्रपणे राहू लागले. त्याचबरोबर ज्या वेळेला यशवंतराव नापास झाले आणि हे त्यांनी घरी सांगितलं त्यावेळेला त्यांचे आईसुद्धा यशवंतरावांना म्हणालेल्या होत्या की हे बघ बाबा, आता तरी नीट अभ्यास कर, किमान आता तुझी परीक्षा होईपर्यंत तरी तू या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये किंवा या चळवळींमध्ये फारसा पडू नकोस. पहिलं तू तुझं शिक्षण पूर्ण कर आणि नंतर तुला काय जे हवं करायचं ते कर, असा आईचा सल्ला होता. तो आईचा सल्ला यशवंतरावांनी आपल्या हृदयामध्ये अगदी जपून ठेवला आणि त्याप्रमाणे त्यांनी वागायचं ठरवलं. झालेल्या चुका दुरुस्त करायचं त्यांनी ठरवलं आणि आपल्या मित्राच्या कुटुंबात राहून खरं तर तिथंही आपल्याला अभ्यासाला अडचणीच येतात, मित्राच्या कुटुंबात राहून अभ्यास होऊ शकणार नाही असंही त्यांना वाटलं. त्यामुळं ते पुढच्या वर्षी स्वतंत्रपणे राहू लागले आणि पुढच्या 6 महिन्यानंतर यशवंतराव त्या परीक्षेत, ज्या परीक्षेत ते अनुत्तीर्ण झाले होते त्या परीक्षेत ते उत्तीर्ण झाले.
अपयशाने खचून न जाता कष्टाच्या आणि जिद्दीच्या बळावर यश प्राप्त करता येते हे यशवंतरावांच्या या उदाहरणावरून आपणाला दिसून येते. अर्थात ते सगळं करत असताना चिकाटी, परिश्रम, अथक परिश्रम करण्याची मनाची तयारी या गोष्टी कराव्या लागतात, त्या यशवंतरावांनी केल्या. आणि यशवंतरावांनी ते त्यामध्ये हेही सांगितलेलं आहे की ज्या वेळेला मी खरंच मनापासून या गोष्टी करायला लागलो, अभ्यास करायला लागलो, त्यावेळेला मला ते विषय समजायलाही लागले आणि मला त्या विषयांची गोडीसुद्धा निर्माण झाली. अगदी म्हणजे मग त्यांनी काही उदाहरणं दिलेली आहेत की पुरावा, कोर्टामध्ये पुरावा किती महत्त्वाचा असतो आणि हा जो पुराव्याचा पेपर आहे म्हणजे कोर्टामध्ये सादर करावायचे पुरावे आणि ते सादर करण्याची रीत पद्धत याविषयीचा जो पेपर आहे तो पेपर ते म्हटले मला खूप आवडू लागला, मी त्याचं खूप खूप वाचन केलं. म्हणजे ज्यावेळेला आपण एखादी गोष्ट मनापासून करायची ठरवतो आणि त्या गोष्टीवर आपले लक्ष केंद्रित करतो, आपण फोकस होतो, अशा वेळेला त्या गोष्टीची आपल्या मनामध्ये ओढ निर्माण होते, गोडी निर्माण होते आणि आपोआपच आपणाला त्या गोष्टीमध्ये यश प्राप्त होऊ शकतं. हे यशवंतरावांच्या या उदाहरणावरून आपणाला या ठिकाणी दिसून येतं. एकूणच यशवंतराव चव्हाण यांचा निवड हा जो लेख आहे या लेखातून आपणाला काय दिसून येतं, या लेखाचा एकंदर गोषवारा काय आहे, तर यशवंतरावांचं कोल्हापूरमधील महाविद्यालयीन शिक्षण संपल्यानंतर पुढील शिक्षणासाठी त्यांनी कायद्याचं शिक्षण घ्यायचं असं ठरवलं आणि ते कुठं घ्यायचं याचा निर्णय करत असताना आपल्या घरच्या बंधूंशी बोलून, वडीलधाऱ्या बंधूंशी बोलून त्यांनी पुण्याला जाण्याचा निर्णय घेतला. आता पुण्याला जायचं तर खर्च पुण्याचा शिक्षणाचा कसा भागवायचा, घरची परिस्थिती तशी बेताचीच होती आणि मग त्यामुळं आपल्या बंधूंशी पुन्हा एकदा चर्चा करून या खर्चासाठी आपण काय करूया अशी ज्यावेळेला या बंधूंनी मिळून चर्चा केली त्यावेळेला त्यांचं एकमत झालं की आपली विट्याला असणारी जी वडिलोपार्जित शेतजमीन आहे त्या शेतजमिनीतून सुद्धा फारसं काही पिकत नाही, तर आपण त्यातली थोडीफार जमीन विकूया आणि यातून यशवंतरावांच्या पुण्यातल्या कायद्याच्या शिक्षणाचा जो काही खर्च असेल तो खर्च यातून भागवूया असा एक विचार झाला. त्याप्रमाणे त्यांनी जमीन विकण्याचा निर्णय घेतला, त्याची अंमलबजावणी केली आणि त्यातून त्यांनी पुढे पुण्यामध्ये ॲडमिशन घेतलं. पुण्यामध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर सुद्धा त्यांचे जे एक मित्र होते आत्माराम बापू पाटील यांच्याकडे राहण्यास जावयाचा निर्णय त्यांनी घेतला. आत्माराम बापूंनी तशी विनंती केलेली होती आणि त्याचा सन्मान करून यशवंतराव आत्माराम बापूंकडं राहू लागले. यातून आपल्याला त्यांच्या मित्रत्वाची जी खोली आहे ती खोलीसुद्धा या ठिकाणी लक्षात येते की एकमेकाला निस्वार्थपणे मदत करण्याची वृत्ती जी आहे ती आपणाला या ठिकाणी दिसून येते त्यांच्या मैत्रीतून. तर ते आत्माराम बापू पाटील यांच्याकडे राहू लागले.
लॉ कॉलेजला ॲडमिशन झालेले होते. मग सकाळी लॉ कॉलेजला जाणे, दुपारी पुन्हा नंतर लॉ कॉलेजच्या लायब्ररीमध्ये जाणे, हा तो लॉ कॉलेजचा परिसर, हनुमान टेकडीवरती असलेलं हे लॉ कॉलेज आणि त्याची प्रशस्त लायब्ररी यशवंतरावांना खूप आवडायची. त्या ठिकाणी जाऊन त्यांनी खूप वाचन केलं. वाचनाचा खरा संस्कार त्यांच्यावर या लॉ कॉलेजच्या लायब्ररीचाच झाला. त्याचवेळी पुण्यामध्ये अभ्यास मंडळांची एक प्रथा होती. वेगवेगळ्या विषयावरची अभ्यास मंडळ
असलेली वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला दिसून येतात पुण्यामध्ये. आणि अशा या अभ्यास मंडळांमध्ये यशवंतराव हिरिरीनं सहभाग घेऊ लागले. त्या ठिकाणी मग त्या वेगवेगळ्या प्रकारच्या राजकीय चर्चा असतील.
किंवा राजकीय कार्य असेल यालासुद्धा त्यांनी पुण्यामध्ये सुरुवात केली. कारण ते मुळापासून काँग्रेसचे कार्यकर्ते होते. काँग्रेसी विचारधारा त्यांच्यावरती बिंबलेली होती.
आणि काँग्रेस पक्षाचं कार्य ते पुण्यामध्ये सुद्धा करीत होते. त्याचबरोबर त्यांनी इतर राजकीय पक्षांचं तत्त्वज्ञान, त्यांचे विचार हेही पुण्यामध्ये असताना जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला दिसून येतो. आणि या एकूणच या पहिल्या वर्षामध्ये त्यांनी या सगळ्या गोष्टींकडं लक्ष पुरवल्यामुळं साहजिकच त्यांचं जे अभ्यासाकडे लक्ष जायला पाहिजे होतं तिकडं थोडंसं दुर्लक्ष झालं आणि त्याचा परिणाम म्हणून कायद्याच्या पहिल्या वर्षीच्या परीक्षेमध्ये यशवंतराव चव्हाण नापास झाले. यशवंतराव नापास झाले. यशवंतरावांनी ही गोष्ट मात्र आपल्या घरी सांगितली आणि घरी ही गोष्ट सांगितल्यानंतर आईला त्यांची खूप चिंता वाटू लागली, कारण या मुलाला पहिल्यापासूनच राजकीय चळवळी, सामाजिक चळवळीमध्ये स्वतःला झोकून देऊन काम करण्याची सवय असल्यामुळं या मुलाचं आपलं नुकसान झालेलं आहे. याची जर सवय ही अशीच राहिली तर मात्र मग याचं शिक्षण कसं पूर्ण होणार, म्हणून आईला चिंता लागू लागली. आईने त्यांना सल्ला दिला की बाबा रे, आता ही परीक्षा येणारी पास करणं महत्त्वाचं आहे, त्यासाठी तू तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे, इतर राजकीय चर्चा, राजकीय कार्य, इतर गोष्टींकडं आता तू थोडंसं दुर्लक्ष कर आणि आपल्या परीक्षेवर लक्ष केंद्रित कर. आईची चिंता आणि सल्ला ऐकून यशवंतरावांनी सुद्धा घरची चूक दुरुस्त करण्याचा निर्णय घेतला आणि मग त्याच्यामध्ये पहिलं त्यांनी आपण मित्राचे घर सोडून राहण्याचा निर्णय घ्यायचा असं ठरवलं आणि तसं त्यांनी आपल्या मित्राशी बोलून घेतलं आणि मला यावेळेला माफ करा, मी स्वतंत्र राहील, तुझ्यामुळे मला माझा अभ्यास व्यवस्थित करता येईल असं त्यांनी सांगितलं. मित्रांनीही त्याला होकार दिला. यशवंतराव स्वतंत्रपणाने राहू लागले. त्यांनी थोडंसं या राजकीय चर्चा, राजकीय कार्यातून स्वतःला थोडंसं अलिप्त करून घेतलं आणि त्यांनी आपलं लक्ष अभ्यासावर केंद्रित केलं. अर्थातच यातून त्यांना अभ्यासाची ओढ आणि आवडसुद्धा निर्माण झाली. त्यांनी सातत्यपूर्ण अभ्यास करून आपली ज्या विषयात ते नापास झालेले होते त्या विषयांची परीक्षा दिली आणि त्यानंतर मात्र ते निर्धास्त मनाने कराडला परतले.
कारण त्यांना माहीत होतं की आपण अभ्यास करून परीक्षा दिलेली आहे, यावेळेला परीक्षेचा रिझल्ट आपला चांगला येणार आहे. आणि मग आता गावाकडे ते कराडला आल्यानंतर त्यांनी कराड येथे काँग्रेसचा जो त्यावेळेला कराडमध्ये चाललेला कार्यक्रम होता, तो महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे सत्याग्रहाचा. इंग्रज सरकारच्या विरोधात सत्याग्रहाचे कार्यक्रम काँग्रेसने छेडलेले होते. दुसऱ्या महायुद्धाचे धामधुमीचे ते दिवस होते आणि अशा या दिवसांमध्ये जर आपण स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आता प्रयत्न केला नाही तर पुन्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी चांगली संधी असणार नाही, असा विचार काँग्रेसमध्ये होऊन सुद्धा काँग्रेसनं सत्याग्रह सुरू केलेले होते ठिकठिकाणी आणि स्वातंत्र्याची मागणी पुढे घेतलेली होती. यशवंतरावांनी सुद्धा काँग्रेस पक्षाने जे काही उपक्रम दिलेले होते त्या उपक्रमांमध्ये स्वतःला झोकून दिलं आणि ते काँग्रेस पक्षाचं सभा सत्याग्रहांचं काम करू लागले. कराडमध्ये सुद्धा त्यांनी कराडमध्ये जी सभा होती त्या सभेमध्ये भाषण देण्यासाठी त्यांना निमंत्रित करण्यात आलं. त्यावेळेला सत्याग्रहाची ती सभा होती आणि कराडमधले एक काँग्रेसचे नेते स्वतःला अटक करून घेणार होते त्या सभेमध्ये. त्या सभेत प्रमुख वक्ते म्हणून यशवंतरावांनी भाषण दिलं. व्हायचा तो परिणाम झाला, सत्याग्रह करणारे जे ते कार्यकर्ते होते त्यांना पोलिसांनी पकडून अटक केली, तुरुंगात नेलं, डांबलं. यशवंतरावांना मात्र पोलिसांनी पकडलं नाही, यशवंतरावांना सोडून दिलं. यशवंतराव म्हणतात, खरं तर मी सत्याग्रहावर एवढं मोठं भाषण केलेलं होतं, मलाही अटक व्हायला हवी होती, परंतु तसं झालं नाही. मला मात्र त्यांनी घरी जाऊन दिलं आणि त्यानंतर यथावकाश माझ्या परीक्षेचा निकाल लागला आणि मी ज्या चिकाटीनं अभ्यास केलेला होता त्याच्या जोरावर मला परीक्षेमध्ये यश मिळालं. अशा पद्धतीनं निवड हा जो लेख आहे, या निवड या लेखातून यशवंतरावांनी त्यांचं महाविद्यालयीन जीवन, प्रामुख्यानं पुण्यामधलं कायद्याचं शिक्षण त्यांनी जे घेतलं, या कालावधीतले ते वर्ष दीड वर्षातले अनुभव या लेखातून मांडलेले आहेत. आणि या लेखाच्या साहाय्यानं यशवंतरावांचं महाविद्यालयीन जीवनातील जडणघडण कशी झाली, ते दिवस कसे होते, याचं दर्शन यशवंतरावांनी निवड या लेखातून
आपणाला घडवलेला आहे. या ठिकाणी यशवंतराव चव्हाण यांचा निवड हा लेख पूर्ण झालेला आहे. आपण या ठिकाणी आजच्या तासाला थांबत आहोत.